छत्रपती संभाजीनगरमधील फुलंब्री तालुक्यातील खमाट वस्तीतील तीन बालकांना अचानक लुळेपणा, अशक्तपणा आल्यानं आरोग्य यंत्रणेनं गावात सर्वेक्षणासह विविध खबरदारीच्या उपाययोजना केल्या सुरू. बँक राष्ट्रीयकरण दिवसाच्या निमित्तानं बँक ऑफ इंडिया पुणे कार्यालयाच्या वतीनं खेड शिवापूर इथं विविध उपक्रमांचं आयोजन, सातशेहून अधिक शेतकरी उपस्थित. यवतमाळ जिल्ह्यातील राजर्षी शाहू महाराज हिंदी विद्यालयात शासकीय अभियानाअंतर्गत एक पेड माँ के नाम कार्यक्रम उत्साहात संपन्न. चंद्रपूर शहरात मोर तस्करीचा धक्कादायक प्रकार उजेडात, राष्ट्रीय पक्षाची सुरक्षा धोक्यात. पनवेल रेल्वे स्थानकात मंगला एक्सप्रेसमधून पस्तीस कोटींचे अंमली पदार्थ जप्त. वाशिम जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीनं वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांवर कारवाई, एकसष्ट हजारांहून अधिक दंड वसुली. आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील तिसगाव इथं विठ्ठल रखुमाई आणि सावतामाळी यांच्या मूर्तींची मिरवणूक आणि प्राणप्रतिष्ठा संपन्न.